नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला इंग्रजीच्या अठरा रचना ह्या एकाच व्हिडिओमध्ये मी शिकवणार आहे. बघा, शेवटपर्यंत पहा. खूप सोपे कन्सेप्ट आहेत आणि खूप छोट्याशा रचना आहेत, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी आणि लिहिण्यासाठी खूप मदत होईल, जर हे तुम्ही लेक्चर पूर्ण पाहिलं तर, नाहीतर नाही. बघा, पहिली जी रचना आहे, पहिली जी रचना आहे, सूत्र घ्या लिहून, सूत्रासहित लिहून घ्या. सब्जेक्ट प्लस वॉज वर, नंतर आहे going to plus V one plus object. मग आता याच्यामध्ये वाक्यरचना बघा. I was going, I was going to write म्हणजे काय, मी लिहिणार होतो. I was going to write म्हणजे काय, मी लिहिणार होतो. आता वॉज वापरला, आता याच्यामध्ये were, we were going to write म्हणजे आम्ही लिहिणार होतो. आता इथं जर तुम्ही वॉज वेअरच्या ऐवजी जर ॲम is R घेतलं तर मग अर्थ काय होईल, मी I am going to write म्हणजे मी लिहिणार आहे. We are going to write म्हणजे आम्ही लिहिणार आहोत. इज म्हणलं तर he is going to write म्हणजे तो लिहिणार आहे. बघा, लिहिणार आहे, खाणार आहे, पिणार आहे असं जेव्हा मराठीत असतं त्यावेळेस ह्या रचना वापरायच्या. प्रेझेंट असेल तर ॲम is आरचा वापर करायचा, पास्ट असेल तर वॉज वेअरचा. बघा, आता ह्याच्यानंतर त्याच्यानंतर आहे तुमचं काय, have to. सूत्र पहा, आधी सूत्र बघून घ्या. सूत्र माहिती असेल तर तुम्ही ह्या वाक्यरचना पटापट बनवू शकता. Have plus has. माझा हँडरायटिंग थोडंसं खराब आहे, पण मी जेव्हा बोलतो ते तुम्ही लक्ष द्या थोडंसं. Has to plus V one plus object. पहा आता याच्या वाक्यरचना, I have to write. आता याच्या दोन वाक्यरचना बनतात, काय की मला लिहायचं आहे आणि दुसरं आहे मला लिहावं लागतं. ओके, त्याच्यानंतर पहा, he has to right. त्याला, इथं तोच काय होणार त्याला, इथं मीच काय झालंय मला, मला लिहायचं आहे, मला लिहावं लागतं, त्याला लिहावं लागतं किंवा त्याला लिहायचं आहे. हे कधी, ज्यावेळेस तुम्ही हॅव किंवा हॅज टू वापरता. आता हे जर झालं तुमचं भूतकाळ हॅड टू. आता या हॅव आणि हॅजच्या ऐवजी जर तुम्ही हॅड टू वापरलं तर काय अर्थ होईल त्याचा? पहा, Had to, I had to write म्हणजे मला लिहावं लागलं किंवा मला लिहायचं होतं. Okay, he had to write, त्याला लिहायचं होतं किंवा त्याला लिहावं लागलं. ओके, लागलं, हा लक्षात, भूतकाळ. बघा आता या हॅड टूच्या ऐवजी तुम्ही इथं जर घेतलं तुम्ही will oblique shall नंतर हॅव आणि नंतर टू, सूत्र सेमच आहे, तुम्हाला वर्बचं फर्स्ट फॉर्म तिथं वापरायचंय. आता इथं तुम्हाला काय करायचंय, I will have to, काय I will I will have to write म्हणजे मला लिहावं लागेल भविष्यात, मला लिहावं लागेल. He will have to write, त्याला लिहावं लागेल. आलं लक्षात? आता बघा इथं आपण किती पाच कन्सेप्ट पाहिले. आता ह्याच्यानंतर बघा तुम्हाला काय करायचंय, हे झालं. आता कन्सेप्ट पहा कसा आहे ह्याच्यानंतरचा, तुम्हाला ॲम is R घ्यायचंय आणि त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला टू घ्यायचंय त्याच्यानंतर. बघा हा कन्सेप्ट थोडासा वेगळा आहे. ॲम is R नंतर काय टू, नंतर व्ही वन प्लस ऑब्जेक्ट. लक्षात ठेवा की व्ही टू नंतर नेहमी व्ही वनच येतं. बघा I am to write, I am to write म्हणजे मला लिहायचं बाकी आहे किंवा माझं लिहायचं बाकी आहे. I am to write, बघा मला लिहायचं बाकी आहे किंवा माझं लिहायचं बाकी आहे, काय हा असा त्याचा अर्थ होतो. आता इथं ऑब्जेक्ट, सब्जेक्टच्या ऐवजी इथं काय करायचंय तुम्हाला ऑब्जेक्ट, आणि इथं तुम्हाला टू नंतर काय करायचंय बी आणि वर्बचं थर्ड फॉर्म. ओके, आता ह्याचा अर्थ काय होईल बघा, ऑब्जेक्ट घेतला आपण, this work is, singular असेल तर is to be done म्हणजे हे काम करायचं बाकी आहे. तुम्हाला म्हणायचं की मला अजून गाडी विकत घ्यायची माझी बाकी आहे किंवा मला घ्यायची आहे, हे की नाही, किंवा हे काम अजून करायचं बाकी आहे, हे लिहायचं बाकी आहे, ह्याच्यावर विचार करायचा अजून बाकी आहे. असं ज्यावेळेस आपण मराठी बोलतो त्यावेळेस तुम्हाला हा वाला कन्सेप्ट तिथं वापरायचा आहे. आता ह्याच्यानंतर पहा, ह्यानंतरची जी रचना आहे खूप छान आहे रचना, ह्या लिहून घ्या, पाठ करा, कारण की एका या व्हिडिओमध्ये तुम्हाला अठरा रचना शिकायला भेटत आहेत. बघा ह्याच्यानंतरचा आहे सब्जेक्ट plus need not plus V one plus object. मला लिहायची गरज नाही म्हणजेच I need not write. मला लिहायची गरज नाही, मला इथे येण्याची गरज नाही म्हणजे I need not come here. तुला तिकडे जायची गरज नाही, you need not go there. तुम्ही बऱ्याच वाक्यरचना याच्यावर बनवू शकता. त्याच्यानंतर पहा, त्यानंतरची रचना आहे सब्जेक्ट नंतर मस्ट. बघा आता इथं तुम्हाला काय करायचंय, मस्ट आणि नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे मस्टची रचना. I must go म्हणजे मी गेलंच पाहिजे. पण ह्या मस्ट नंतर तुम्हाला काय करायचं, बी घेऊन नंतर काय वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G plus object. मग याचा अर्थ काय होईल, I must be, I must be writing. मग याचा अर्थ काय, याचा अर्थ होईल मी लिहित असलोच पाहिजे. काय, मी लिहित असलोच पाहिजे. आता ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, ह्या मस्ट नंतर बी घेतलं आपण, ह्याचा अर्थ काय झालं, मी लिहित असलोच पाहिजे. आता इथं मस्ट have आणि ह्याच्यानंतर काय वर्बचं थर्ड फॉर्म, नंतर काय ऑब्जेक्ट घ्या. I must have written, मी लिहिलंच असेल. काय, मी लिहिलंच असेल. काय त्याचा अर्थ होईल मी लिहिलंच असेल. आता त्याच्यानंतर बघा मस्ट have झालं, मस्ट बी झालं, मस्ट have झालं. आता याच्यानंतर आहे मे. काय मे. आता मे म्हणले की पूर्ण तुम्हाला सूत्र चेंज करावं लागेल. बघा कसं, कारण की मे साठी तुम्हाला काय बघा मेचे दोन तीन वापर आहेत. एक म्हणजे ग्रॅमॅटिकल आणि एक म्हणजे बघा मे गॉड ब्लेस you, दुसरा आहे मे I come in. हे जे असे दोन प्रकार आहेत आणि ग्रॅमॅटिकल ह्यांचा अर्थ प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा होतो, हे लक्षात ठेवा. बघा मे, ह्याच्यानंतर काय वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि ऑब्जेक्ट. म्हणजे बघा I may गो म्हणजे मी कदाचित, I may गो मी कदाचित जाईल, I may write मी कदाचित लिहीन, म्हणजे जर तर. आता ह्या मे नंतर तुम्हाला काय करायचंय, बी घ्यायचा आहे, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G plus object. म्हणजे बघा I may be writing, मी कदाचित लिहित असेन ही. मी कदाचित लिहित असेन ही. ओके, म्हणजे मे बी रायटिंग असं असेल, म्हणजे मे बी नंतर जर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G. बघा नॉर्मली काय होतं की बी नंतर तुम्हाला वर्बचं थर्ड फॉर्म घ्यायचा असतो, पण इथं काय झालंय, बी नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G आलं, मग त्याचा अर्थ काय होईल, मी कदाचित लिहित असेन ही. आता ह्यानंतर आहे शुड. काय? शुड. बघा I should first form आणि प्लस ऑब्जेक्ट. बघा I should go, मी गेलं पाहिजे, किंवा I should write, मी लिहिलं पाहिजे. आता हे झालं. ह्याच्यानंतर घ्या तुम्ही should have, नंतर third form I should have, I should have written, म्हणजे मी लिहायला हवं होतं किंवा पाहिजे होतं. आता ह्याच्यानंतर आहे कुड. काय? कुड, फक्त कुड. कुड नंतर फर्स्ट फॉर्म आणि प्लस ऑब्जेक्ट. बघा I could go, मी जाऊ शकलो. I could not go, मी जाऊ शकलो नाही. I could not speak, मी बोलू शकलो नाही. याचा जास्त उपयोग हा निगेटिव्हमध्ये होतो आणि व्हर्बल क्वेश्चनमध्ये. Could you please do, तुम्ही हे करू शकणार, करू शकाल का, म्हणजे एकदम पोलाइटली. बघा ह्या ज्या रचना आहेत पाठ करा, यांच्या डेरिव्हेटिव्ह भरपूर बनवा, म्हणजे सूत्र द्या, त्याच्या अजून वाक्यरचना बनवा, बोला, लिहा, तरच तुम्हाला येईल. बघा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण, अ, जे काही कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.